भाद्रपदाचा पा- पाण्यात पाहून पाऊस येतो आणि आता तो दिवाळीच्या टायमाला येऊ लागला. लय उलट झालं, इतकं उलट झालं महाराज, तुम्हाला काय सांगू.
ए बाबा, ते कशामुळे झालं माहितीये का?
हा
अरे ते लोक ते महादेवाच्या डोक्यावर लय पाणी टाकायला लागले ना.
हा, त्यानं पाणी हे झालं महाराज.
हे पाणी इकडे येऊ लागलं.
पा- हा, लय उलट झालं. काय सांगू तुम्हाला मी.
हे हा, नाथाच्या घरची
आ नाथाच्या घरची
उलटी.
ती खुण
नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाण्याला पाहून पाण्याला पाहून नाथाच्या
उलटी खुण उलटी खुण लागली ताण उजली ताण लागली खुण.
हो हो.
हो
हो महाराज, तुम्ही कशाला बी उलट म्हणता राव.
पाण्याला मोठी ते पाण्याला पाहून नाही.
काय काय उलट आहे सांगा बरं जरा. हा
आत गा आत गागर बाहेर पाणी, आत गागर बाहेर पाणी.
बरं बरं.
बाहेर पाणी अब बाबा बाबा
हा महाराज, गागर आत आहे, पाणी वर आहे, कसे काय उलट नाही तर काय.
आणि पाणी बाहेर आहे. अरे अरे अरे
पाण्याला
आय अन पाण्याला पाणी आले मिळून
हे ना
अरे वा, नाथाच्या उलटी खुण
नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाण्याला पाहून पाण्याला पाहून नाथाच्या घरची.
उलटी खुण लागली तहान लागली तहान उलटी खुण. हो
हो,
अजून काय उलट आहे?
आता सांगतो महाराज.
हा सांगा सांगा.
आजी म्या एक नवल देखिले,
बरं बरं बरं.
आज मी एक नवल देखिले, वळणीचे पाणी आड्याले.
अरे लयच उलट झालं मग दादा.
किती उलट आहे, किती उलट आहे.
वळचण वळचणीचे ते
वळणीचं पाणी आलं
आड्याला
वळचणीचे वळचणीचे
वळतन.
वळता
वळचणीचे हा वळणीचे नाही.
हा आय नाथाच्या घरची नाथाच्या घरची नाथाच्या घरची
उलटी खुण उलटी खुण पाण्याला उलटी खुण पाण्याला पाहून लागली तहान लागली तहान उलटी खुण उलटी खुण.
पाण्याला मोठी नाथाच्या घरची नाथाच्या घरची पाण्याला.
हो
हो हो,
महाराज, अजून काय काय उलट झालं?
सांगतो. शेतकऱ्याने शेत पेरिले,
बरं बरं बरं.
शेतकऱ्याने शेतकऱ्याने शेत पेरिले आणि राखणदाराने तेने गिळून घेतले.
लयच उलट.
महाराज काय उलट झालं?
हा
हो, युरिया टाकला, खत टाकले, मुत टाकले, असा माल आला दिसला.
मुद्दे बी टाकले.
हा, आणि असा माल दिसला महाराज, पण मारली एक धडक तर सगळा साप मक्काला बोंब.
वा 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 रे वा.
नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची पाण्याला पाहून पाण्याला
ती उलटी खुण, उलटी खुण, उलटी खुण, पाण्याला लागली ताण, पाण्याला मोठी लागली ताण.
नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची.
उलटी खुण, उलटी खुण, उलटी खुण. हो,
अहो महाराज अजून काय काय?
पुढं काय झालं सांगा.
सांगतो. हाय, हंडी खादली भात टाकला, हंडी खादली भात टाकला, बकऱ्या पुढे देव कापिला.
वा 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 वा,
अरे
आता किती उलट नाही तर काय?
लयच उलट केलं तुम्ही. हा हा,
पुढं
आ, हंडी कादली भात टाकला आणि बकऱ्या पुढे देव कापिला.
अरे देवा पुढे बकरे कापले लोक, तुम्ही बकरे पुढे देव कापला.
अरे
नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची पाण्याला पाहून, पाण्याला पाहून नाथाच्या घरची.
उलटी फुलं, उलटी फुलं, उलटी फुलं, उलटी फुलं, लागली तान, लागली तान, लागली तान, उलटी फुलं. हो हो.
एका जनार्दनी मार्ग उलटा.
हा तुमचा सगळाच मार्ग उलटा आहे आणि महिनाभर उलटाच चालला. आणि जो जाणे तो
त्या घरची उलटी फुलं, उलटी फुलं, उलटी फुलं, लागली तान, लागली तान, उलटी फुलं, लागली तान, लागली तान, पाण्याला मोठी लागली तान.
नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची पाण्याला पाहून लागली ताण, पाण्याला पाहून आणि नाथाच्या घरची, नाथाच्या घरची, नाथाच्या घरची.
दत्तात्रय.
जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.